हा बाळांनो, महाराष्ट्रामधले चार प्रमुख डोंगर आणि चार प्रमुख नद्या आपण शिकणार आहोत. या नकाशाच्या साहाय्याने बघूया आपण. सगळ्यात वर म्हणजे उत्तरेला सातपुडा नावाचा हा पर्वत आहे. सातपुडा पर्वत आहे आणि त्या सातपुडा पर्वतामधली महत्वाची नदी जी की पश्चिम वाहिनी आहे तिचं नाव आहे तापी नदी. ही अशीच वाहते इकडं आणि अरबी समुद्राला मिळते. ठीक आहे. त्याच्या खाली दुसरी एक डोंगररांग आहे, त्या डोंगररांगेचं नाव आहे सातमाळा डोंगररांग, सातमाळा अजिंठा डोंगररांग. आणि या डोंगररांगेच्या बरोबर खाली एक नदी आहे, ती महत्वाची नदी, तिला दक्षिणेतील गंगा म्हणतात, गोदावरी नदी. असाच तिचा प्रवास आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूप जास्त जिल्ह्यांना ती पाणी पुरवते. त्या सातमाळा अजिंठा डोंगररांगेच्या खाली असलेली महत्वाची गोदावरी नदी. त्यानंतरचा जो डोंगररांग आहे ती आहे हरिश्चंद्रबालाघाटडोंगररांग. ही अशाच प्रकारे काळ्या रंगामध्ये जी पसरलेली आहे ती हरिश्चंद्रबालाघाटडोंगररांग आहे. आणि त्याच्या खाली एक महत्वाची नदी आहे, भीमाशंकरला उगम पावते, ती आहे भीमा नदी. अशा प्रकारे तिचा प्रवाह आहे, ही भीमा नदी. ठीक आहे. यानंतरची डोंगररांग आहे शंभू महादेव डोंगररांग. आपण मोठा महादेव म्हणतो, ती डोंगररांग आहे शंभू महादेव डोंगररांग. आणि त्याच्या खालची महत्वाची नदी म्हणजे कृष्णा नदी. अशा प्रकारे चार नदी आहेत. एक नदी तापी, दुसरी नदी आहे गोदावरी, तिसरी नदी आहे भीमा, चौथी नदी आहे कृष्णा. चार डोंगररांग आहेत. सगळ्यात अगोदर सातपुडा डोंगररांग, सातमाळा डोंगररांग, हरिश्चंद्रबालाघाटडोंगररांग, शंभू महादेव डोंगररांग, या चार महत्वाच्या डोंगररांगा. आता बघूया आपण सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर, ते आहे अस्तंबा. अस्तंबा शिखर आहे. आणि आपला जो पश्चिम घाट ज्याला म्हणलं जातं म्हणजेच सह्याद्री पर्वत, यातलं जे सगळ्यात उंच शिखर आहे त्याचं नाव आहे Kalsubai.
White Kalsubai.
Okay, ठीक आहे.